चौकमध्ये
नमस्कार, माझं नाव मंजिरी मिलिंद मोहिते. मी रिलायन्स टाऊनशिप लोधिवली इथून आलेली आहे. माझ्या ग्रुपचं नाव आहे गोल्डन वुमन. आम्ही सकाळी इथे 9 वाजता आलो आहे. आल्यानंतर आम्हाला इथे चांगलं आमचं स्वागत केलं गेलं Madhavbaugच्या कर्मचाऱ्यांकडून. आमचे जे गायडन्स आहे तिथले, ते त्यांचं नाव आहे तुषार सर. त्यांनी आम्हाला इथे येण्यासाठी प्रवृत्त केलं. आल्यानंतर आम्हाला फार मानसिक समाधान वाटलं. सुरुवातीपासूनच ते एंड आता होतो आहे आमच्या कॅम्पचा, इथपर्यंत आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही इथे पहिल्यांदा आल्यानंतर आमची एंट्री घेतली गेली. नंतर आम्हाला नाश्ता, चहा, पाणी विचारलं गेलं. आम्ही सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. त्यानंतर आम्ही एक योगा जे हॉल आहे तिथे गेलो. सरांनी आम्हाला इथलं सगळं जे काही होते पंचकर्म किंवा ॲडमिशन पेशंटचे, Madhavbaugच्या सगळ्या हॉस्पिटलविषयीची माहिती आम्हाला दिली. ते ऐकून आम्ही एकदम एक्साईट झालो की इथे सगळं आमच्या जवळ असून आम्हाला एवढ्या दिवस माहिती नव्हतं. त्यानंतर मग आम्ही पंचकर्म केलं स्वतः सगळ्यांनी, स्वतः मी, माझ्या सगळ्या वुमन गोल्डन ग्रुपच्या महिला. त्यानंतर आम्हाला मेडिकल आमची केली गेली. त्याच्यामध्ये ECG केलं, स्ट्रेस टेस्ट कोणाला हवी होती त्यांनी त्याचं केलं, ते केलं. पुन्हा आम्ही रँडम ब्लड शुगर टेस्ट केली. आम्हाला मेडिसिन प्रिस्क्रिप्ट केलं डॉक्टरांच्या सल्ल्याने, ते आम्ही घेतलं. जेवलो दुपारी आणि आता आमचं छोटंसं गेट टुगेदर झाला सगळ्यांचा आणि आता आम्ही ह्या Madhavbaugचा निरोप घेत आहोत. त्यांनी आम्हाला यायला जायला गाडीसुद्धा दिली. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केल्याबद्दल मी Madhavbaugच्या संचालकाला आणि कर्मचाऱ्यांना मनापासून धन्यवाद देते. Thank you.